Varsha gaikwad को उत्तर मध्य मुंबई जिले से टिकट दिया गया है, तो किस तरह का प्रतिसाद रहेगा उनको?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. काँग्रेस पक्षाने फार उमेदवार देताना लेट केलं, पण उमेदवार देताना एक उत्कृष्ट प्राध्यापक वर्षाताईला दिला, त्यामुळे उत्तर मध्यमध्ये फार लोक खुश आहे आणि आदरणीय आमचे उद्धव साहेबांना भेटून पण आल्या. त्याच्यामुळे उद्धव साहेबांचा मतदारसंघ आहे, आदित्य साहेबांचा मतदारसंघ आहे, अनिल परब साहेबांचा मतदारसंघ आहे. मागच्या वेळेस काँग्रेस पक्षाला 3,70,000 मतं मिळाली आणि यावेळेस SC, NT आणि मुस्लिम समाज कमसे कम 35% आहे. त्यामुळे वर्षाताईचा विजय खूप जवळपास निश्चित आहे आणि त्यात आमचे आदरणीय अनिल परब यांचं नेतृत्व आहे या विभाग प्रमुखवर आणि अनिल परब साहेब इलेक्शनमध्ये फार उत्कृष्टपणे आपला किताब गिरवतात. त्यामुळे अनिल परब वर्षाताईला कमसे कम 3.5 लाख मतं आमचे शिवसेनेचे मिळवून देतील आणि उत्कृष्टपणे अनिल परबच्या नेतृत्वाखाली वर्षाताईचा प्रचंड मताने विजय होईल. आणि BJPने दिलेला उमेदवार आज स्थानिक नसून बाहेर आहे आणि वर्षाताईचं धारावीमधील कोरोना काळातलं काम बघून लोक निश्चितच वर्षाताईला प्रचंड मताने निवडून देतील.